इकडे दिदीनं आज ना स्वेटर आणलाय नवीन दिदीला, जर्किंग आणलंय दिदीनं. भांडी घासल्यात आत्ता जेवलेली आणि भांडी लावते दिदी. तिला म्हणलं तुला स्वेटर आणलाय नवीन, काम करावं काहीतरी. मग म्हणली मग का केलंय?
नाही म्हणून नाही केलं मी. असंच.
असंच म्हणजे कसं?
इकडे इथं असते आणि हा कुकर इथं असतो, हा वाकडा असतो आणि त्याला ही मग आम्ही गुतावतो.
अशी दिदीची भांडी लावायची फॅशन बघा. बाजारला गेलतो आज बुधवार, सोप्याचा बाजार. बाजार आणलेला गेल्या बुधवार थोडा चांगला आहे. पण दिदीला हा हे जर्किंग आणलंय, आजीला स्वेटर आणला, मला स्वेटर आणला, 2 स्कार्फ आणले. खेडेगावातले गार लागतं. वाह, असे पिकं आहेत ना कडनी हिरवीगार पिकं आहेत, त्यामुळं पाणी दिलं की मरणाचं गार लागतं. आता सुप आता एवढं शहर ठिकाणी सुप आता शहरच येणार नाही, एवढं काही शेती नाही जवळ, तर तिथं नव्हतं लय गार लागत. मग काय इकडं नुसतं हिवच येत आहे, जन्माचं गार लागतंय. सगळं कामं राखल्यात तिथे. थोडीच भांडी होती जेवलेली, म्हणजे मी घासते म्हणलं घास मग. मला पण आणला, आजीला पण आणला, दिदीला पण आणला, शिवला आहे आणि शिवच्या पप्पांना बी आहे. दिदीला आणले असं जर्किंग.
रोका अशी भांडी लावली आणि आणि इकडं असं. आणि आजी झोपली, मेन म्हणजे आजी झोपली. आणि इकडं असं थांबा तोवर देवपूजा दाखवून आणते. मग का तर आजची आपली अशी देवपूजा, पण दिवस विजलाय, कारण आता संध्याकाळचं थोडा उशीर झाला ना व्हिडिओ काढाय, त्यामुळे आता दिवा नाही लावला. म्हणलं तसंच आता मस्तपैकी भांडे घासल्यात, आता झोपायचंय. आता मम्मी अशी देवपूजा आपली मी केली आज पण देवपूजा. चला तर आता इकडं मम्मी काय करते ते बघू.
माझी चॉईस वेगळी वेगळी. दिदीच्या स्वेटरला टोपी अशी केशरी कलरची आहे आणि मी घ्या म्हणलेली दरवाजाला लागू गार लागते. मी घ्या म्हणलेली ती ना असं निळसर कलर होता, चांगली वाटत होती शाईवानी निळ्या कलरची टोपी होती, केशरी कलर आहे ती, त्यांना ते कलर नाही आवडला, हा आवडला.
बाबा म्हणतात निळं नाही चांगलं वाटत, आणि तुला असं आणलं मम्मीला.
मला हे असं आणलंय, कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. 350 कुठला घ्या, 350ला ते जर्किंग 350ला, आजीचा स्वेटर 350ला, माझा स्वेटर 350ला. मग असं घेतलाय मला. काय असा पट्टा आहे, पट्टाच कापून काढणार आहे, रोज कोण गुतवत बसायचं त्याला आता, मला नाही आवडत हे.
नकोय, राहून दे, फॅशनेबल वाटतंय.
असं दिसतंय ना, म्हणजे कापड लय मऊ आहे, असं चरचर फक्त चमचम करतंय.
हा,
हे असं मऊ आहे कापड, एवढं नाही, डबलच आहे. हे काय इथं गळ्याला गळ्याला पण डबल कापड आहे.
आणि माझा असा
तर त्या बाबाला म्हणलं असलं काय फाटल्यावानी मी काय बसलेले म्हणलं अहो फाटल्यावानी नाही, डबलचं कापड आहे, आतून वेगळं बाहेरून वेगळं.
हो गार लागू नये म्हणून.
माझ्या शिवच्या पप्पांची माझी चॉईस वेगळी आहे, आतून हे असं कापड आहे, वरून हे असं आहे चमचम. आणि ती शिवच्या पप्पांना हे काय आवडलंच नाही.
आणि त्याच्यातनं गार नसेल.
शिवच्या पप्पांना आवडलं दीदीचं जर्किंग आणि आजीला स्वेटर आणलेलं. आजी स्वेटर आणखी दाखवायला आहे घरामध्ये.
कुठे? राहून दे आता, उद्या दाखवू. तिकडे कुठे नाही परत कॅमेरा.
350, 350ला. तुमच्या इकडं कशी किमतीला भेटतात ती पण नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या इकडे 350ला भेटतात असं स्वेटर.
आणि आता सल पण जाणार आहे आमची, पण कुठं जाते हे नाही अजून ठरलं. काय माहित, मामा म्हणते नाही जायचं यावर्षी.
काय आता पुढच्या वर्षी 10वीचं शेवटचं वर्ष आहे, मग जायचं. जर वर्षीच काय जावं अगं तेव्हा. रानात रानात तर मरणाचे कुसाळ टोचल्यात पायात, लय कुसाळ चप्पल मधनं शर्ट पण टोचल्यात.
बघू ना कुठे नाही त्या असं. माझ्या हातात काहीतरी उचलं, मी दिवसभर आज टोकरत होते तरी नाही निघलं.
माझ्या वांग्याचा काटा पण टोचलाय.
काहीतरी लय डेंजर टोचलं.
सगळे झोपल्यात, आजी झोपली, शिवचं पप्पा शिव झोपल्यात, आम्ही दोघीच जागा होतो. दिदी भांडी घासत होती, तुम्ही जाणून घेतलं, बाकीचं केलं तर दिदीने भांडी लावली. बाजार थोडाफार भाजीपाला काय आज जास्त नव्हता आणला, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, वांगी एवढंच आणलेलं चार वस्तू. आज बाजार नव्हता जास्त आणला, कारण वाळलं कडधान्य लय घरात. आणि गाबराळ आणला असं पुढं पुढं भरून ठेवतात ना, ते पॅकिंगचं पुढं डब्यात होतं, आत्ताच काढल्यात. अर्धा किलो मूग डाळ आहे, अर्धा किलो तूर डाळ आहे, रवा आहे आणि अजून एक कशाच तरी हा उडीद डाळ. आणि ती इडली करायचा लय छंद आहे, लय दिवस झाला आता इडली करायची आठवण आली, पण इडली करायला तांदूळच नाहीत. असलं तांदूळ भेटलं होतं बिचकं झार गेल्या महिन्यात, ह्या महिन्यात भेटलं, त्यात लय खडू होतं मरणाचं. मग ते टाकलं विकून, त्याच्याबद्दल आणलं चांगलं आणि तेच खातो मग. चांगलं आणतो इंद्रायणी.
सेम टू सेम असा स्वेटर मोठ्या मम्मीकडे, फक्त त्यांचा सिंगलचाच आहे, त्यांना तसलं ती बेल्ट पण आहे, फक्त सिंगलचा आहे.
पण आपण कधी घेत नाही, जात नाही आणाय.
एकच कलर आहे, पांढरा आहे.
शिव गडी माणसं आणायची म्हणले असलं आणत्याला मी तेव्हा.
असा पांढरा.
मी कधी आणाय जात नाही. शिवचं पप्पा आणायचं म्हणलं का घेऊन यायचं त्यांच्याच मनानं, माझ्या मनानं कुठं नाही.
पांढरा आणि जांभळा कलर थोडा मिक्स आहे, लय भारी दिसतं ते.
हे असं मी आणलाय मळ खावं ना आपल्याला, गाया गुरं शेण पाणी सगळंच करावं लागतं. म्हणून आजीचं थोडा पांढरा आहे ना असा पुढं, ते लय मळल. आता शिवच्या बापाला त्याचा आवडला पांढरा आणि इटकरी. मी असा लाल भडक घेतला, म्हणलं याला मळ खापण आपल्याला चांगला मळ खावं म्हणून आणलाय. स्वेटरच नव्हता घालाय, 2-3 दिवस झाला असला. आता गेल्या बुधवारी पण मी गेलते सोप्याला, त्यासाठी गाया बांधल्या संध्याकाळचं, म्हणलं धारापर माघारी स्वेटर एकाही दुकानात स्वेटर नव्हतं, असलं जर्किंग होतं. मी तरी शिवच्या पप्पांना माझ्या घ्या जर्किंग का व्हायला, पण गार लागतं मग काम हे करायला सकाळचं उठूच वाटत नाही.
मला तर काय जर्किंग आता कवा आणायला लागेल काय नो.
आणि आजी घालायची दिदीचं जर्किंग.
मला 10वी 12वीत घ्यायला लागेल पार.
दिदीच्या जर्किंगला पहिलं आणलेलं चौथीत होतं, आता नववीत गेली पण मग
चौथीत वय? दुसरीत असताना आणलेलं, मला किती मोठं व्हायचं ती.
होय मग मोठं आणलंय आता हे काय माहित. आता दिदीचं शिवलं आहे, सानू दिदीचं एका पुण्याच्या शिवलं आहे, शिवचं पण शिवलं आहे, एकाला पण चेन नाही. आता चैनी तिन्ही जर्किंगांना बसवून घेते मग. आणि मग दिदीचं काही नाही, दिदीचं कोणाला दिलं तर होईल, पण आहे दिदीच्या मावस बहिणी घालण्यासारख्या त्यांना द्यावं मला वाटते.
चांगलं.
या वर्षी पण मला आणलेलं की स्वेटर मीच आणलेला, पण आपला साधा आणलेला असा प्लेन असा चॉकलेटी होता आणि चांगला नवीनच होता तो. आणि आजी म्हणली मला आवडलाय, मग आजीनंच घातला, मी काही जास्त घातलाच नाही.
मग तर ना. कुठला?
ते लसूण काढताना गेल्या वर्षी लसूण काढायला जाताना चिकटा होता म्हणून शर्ट शिटर घालून गेली. ऊस एवढा असा मोठा होता आणि त्यात लसूण होता. ते लसूण उपटला पटापटा पटा गडबडीनं.
आणि आजीला पण तू आणलेला विटकरी.
दोन तीन पोते, हा दोन तीन पोते घावला लसूण एकटीनेच काढला आणि वाहिला. अख्खं चिकट्यान जाम झाला. घरी आल्यावर घरचं काम, ते स्वेटर काढला आणि ठेवून दिला. परत त्याला बघायला गेले तर उन्हानं चिकटा वाळला आणि अख्खा टोचायला लागला. तेव्हा स्वेटर गेला असाच. मला आणि शिव माझ्या पोटात होता तेव्हा शिवच्या पप्पांना, शिवच्या आजीला आणि मला संगच आणले 700 रुपये, ते पण 350च होतं. दोन स्वेटर 700चं आणलं. ती शिवच्या आजीनं तर घातलाच नाही, त्यांना आवडला नाही, ढगळा व्हायचा म्हणून त्यांना फरशीचं असे बाहेरच्या वाट्याला फरशी न घासायची, ती घासल्या पाणी पुसायचं केला, ती घातलाच नाही. मी तरी वापरला ते 2-3 वर्ष आणि मग तो गेला होता चॉकलेटी स्वेटर.
गुलाबी चॉकलेटी संघ आणलेला तुला ना आजीला.
नाही गुलाबी, हा मग तो आणि परत मरून चॉकलेटी गेल्या वर्षी आणला नव्हता.
हो. हा.
मग शिवजन्मला तेव्हा आणलेला, तो आत्तापर्यंत वापरला. गेल्या वर्षी दुसरा आणला, परत तो पण चिकट्यानंच गेला, ह्यो पण चिकट्यानंच गेला आणि मग डायरेक्ट त्याच्यावर आत्ता आणला.
माझं काय नाही बाबा, माझं दुसरीतलंच आहे.
माझं लग्न झालं आजीला एक हिरव्या कलरचा स्वेटर होता. मग ते आजी कन्याकुमारीला का हरिद्वारला गेल्यावर आजीनं तो काळा आणलेला, तो लई वर्ष वापरला. मग ते इटकरी बाप्पानं आणलं तर आजीनं घातलाच नाही. मग त्याच्या आत्ता हे माझ्या लग्नाला 16 वर्ष झालं, आजीला तिसरा स्वेटर आणला आज फक्त.
मात्र पहिलाच आणले आहे दुसरीत असताना, हा आता दुसरा.
हा ना. आणि मग किती झालं असतं पण माझं कामात जातात लय. मी रानात घालते ना, मग नसल्यावर शर्ट घालायला मी आपले स्वेटर घालला की स्वेटरच घेऊन पडते, त्यामुळे स्वेटरची लागते वाट. आता ठरवले नाही घालायचा, दरवर्षी स्वेटर नवीन आणायचा म्हटल्यावर किती अवघड आहे. आणि आणाय बरं वाटतं पण ते घालायला अवघड आहे.
हम्म.
आता शिवला आहे 3 जर्किन, ते दिदीला चेन बसवून आणणार आहे दिदीच्याला पण, सानू दिदीचं आहे त्याला पण, आणि शिवचं छोटं आहे त्याला पण. तिन्हीला चैनी बसवून घेणार आहे. चैनी बसवणार आलं की दारावर चैनी बसवून घेतलं ना मग नाही हेड्याक डोक्याला तीन कुठलं घालवा आवडेल ते घालेल. एक लई मोठं आहे, एक मध्यम आहे आणि एक छोटं आहे.
हम्म. झोप आली आता मला पण लय.
झोप आली मैत्रिणीनं, स्वेटर घातला, अजिबात गार लागाना. 2 स्कार्फ आणले अजून दोघींना, आजीला एक मला एक, दिदीला आहे टोपीचं ऑलरेडी, दिदीला आवडतच नाही, घालतच नाही. दिदीला दिदीच्या पुण्याच्या आंटीनं ती हे आणले, काय म्हणतात आउटर का काय
काय माहित काय म्हणतात त्याला.
तसलं काळं नाही का आता पोरी घालत तसलं निघालं, आम्हाला नाही माहीत, पण तुम्हाला माहीत असलं तर नक्की कमेंट करून सांगा त्याला काय म्हणते ते. ते दिलंय दिदीला आणून त्याच्या आंटीनं, ती दिदी घालत होती त्यातनं पण नाही गार लागत, पण दिदीला ते आवडा नाही. टोपी घालूनच झोपावं लागणार आहे, त्याशिवाय झोपताच यायचं नाही.
हम्म. मी जर्किंग नाही घालणार, माझी जर्किंग झोपताच नाही येत असल्या नव्या तरी. ते जुनं चेमलेलं चांगलं भारी वाटायचं त्याने, हे फुगू फुगू ये ना, हे झोप झोप येणार.
माझ्या पप्पांना पण पहिले एक जर्किंग होतं, तिशी माझ्या पप्पांना दिलं मग मी, लई जाड होतं निब्बर, त्याला पण गार नव्हतं लागत.
हा.
ते आबा आबा घालतात अजून, आणि शिवच्या बाप्पानं स्वेटर घेतला गेल्या वर्षी, 400 का 500 रुपयाचा आहे त्यांचा, लोकरीचा पूर्ण मला आवडतच नाही.
तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की माळा पर्यटचं, त्याच्यामध्ये आहेत पप्पा.
हां, हिरव्या कलरचा स्वेटर घातलाय.
निळा पांढरा.
येतच नाहीत व्हिडिओमध्ये, जाऊ द्या, येतील तेव्हा येतील. तुम्ही सपोर्ट करत राहा, कमेंट करायला विसरू नका आणि सपोर्ट करा आम्हाला, लाईक करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ येत्याला येणाऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.